लेक बसली गाडीत न मागन फिरू फिरू पाय, माग फिरू फिरू पायन कासावीस झाली माय, कासावीसन झाली माय जशी उंबरती गाय, कासावीसन झाली मायन जशी उंबरती गाय. लेक निघाली नांदयान लेक निघाली नांदया, बाप पाथोय दुरुनी बाप पाथोय दुरुनी. लेक निघाली सासरा ग आले डोळे ते भरुनी न, लेक निघाली सासरान आले डोळे ते भरुनी न. लेक चालली नांदयान लेक चालली नांदया, बाप चालन पायी पायी बाप चालन पायी पायी. अन तू तर माहेरी गेल्यावर जीवा करमत नाही, तू तर माहेरी गेल्यावर न जीवा करमत नाही. लेकीचं कौतुक न लेकीचं न कौतुक, बाप सांगतोय जगात बाप सांगतोय जगात. इथं माझी बाईन राहती राणीच्या बागात न, इथं माझी बाईन राहती राणीच्या बागात न. लेकीचं कौतुक न लेकीचं ते कौतुक, आई सांगन घाई घाई न आई सांगन घाई घाई. लाडाची माझी लेकन नांदयाला गेली बाई, लाडाची माझी लेकन नांदयाला गेली बाई. जग कौतुक न लेकीचं ग कौतुक, आई सांगती गोतात न आई सांगती गोतात. लाडाची लाडू बाई न लाडाची काय लाडू बाई, राती पुणे काय शहरात न राती पुणे ती शहरात रे राती.